नमस्कार मंडळी, manojjarange यांनी मनाचं नाही पण जनांचं तरी ऐकलं असं म्हणावं लागेल. कारण manojjarange यांनी udhavthakarey, sharadpawar आणि nanapatole यांना मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत भूमिका स्पष्ट करावी असा इशारा दिलेला आहे. आता तो इशारा आहे की नुसतंच त्यांनी सांगितलंय, कारण जरांगेंनी एवढंच सांगितलं नाही तर त्या पुढे जाऊन सांगितलं जर हे भूमिका घेणार नसतील तर मात्र सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा. म्हणजे या सगळ्यांना फक्त भूमिका घ्यावी इथपर्यंत जरांगे पाटील हे बोललेले आहेत. त्यावरती जाऊन ना त्यांना शिव्या दिल्यात, ना त्यांना मराठ्यांच्या बाजूने उभे आहेत म्हणून म्हटलेलं आहे, ना अजून काही केलेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने जरांगे पाटील देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल, भाजपबद्दल बोलतात तसं काहीही या तिघांबद्दल जरांगे पाटील बोललेले नाही. त्यांनी फक्त आणि फक्त एवढंच सांगितलं की यांनी भूमिका घ्यावी आणि जर भूमिका घेणार नसतील तर आम्ही काय करणार हे मात्र जरांगे पाटील बोलायला विसरले. आणि म्हणून मी म्हटलं की manojjarange यांनी मनाचं ऐकलं नाही. कदाचित त्यांच्या मनात ते नसावं की आपण udhavthakarey, sharadpawar, नाना पटोलेंना काहीतरी बोलावं, पण आता सगळी जनताच जरांगेंच्या मागे लागलेली आहे की तुम्ही भाजपवर, देवेंद्र फडणवीस यांच्यावर तोंडसुख घेता, पण तुम्ही udhavthakarey, sharadpawar, nanapatole म्हणजे काँग्रेस, उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना काहीच बोलत नाही. आणि त्यामुळे जनाची भीती बाळगून, कदाचित लाज बाळगून जरांगे पाटील असं बोलले असते. आता जरांगे पाटील असं बोलले आणि मीडियाने लगेच सांगून टाकलं की जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांच्या सुरात सूर मिळवला. आता यात सत्ताधाऱ्यांच्या सुरात सूर मिळवणं असं काय आहे? पण नाही, मीडिया देखील जरांगे पाटील यांच्या बाजूने आहे आणि तो का बाजूने आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे मीडियाने ही संधी सोडली नाही जरांगे पाटील यांच्यावर टीका करण्याची. असो, सांगायचा मुद्दा असा आहे की जरांगे आज बोललेत पण त्याचा पाठपुरावा जरांगे घेणार आहेत का, हा महत्वाचा मुद्दा आहे. खरं म्हणजे 9 जुलै रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती आणि या सर्वपक्षीय बैठकीत मराठा आरक्षणाबाबत सर्व पक्षांची काय भूमिका आहे हे जाणून घेण्यासाठी ही बैठक होती. पण त्या बैठकीला उबाठा सेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचा कोणीही प्रतिनिधी उपस्थित नव्हता आणि त्यामुळे ही बैठक होऊ शकली नाही. पण त्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर उपस्थित होते आणि त्यांनी एक खूप सुंदर भूमिका त्यानंतर मांडली. ते म्हणाले की जे पक्ष या बैठकीला उपस्थित नव्हते त्यांच्याकडून लिहून घ्या की तुमची मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत काय भूमिका आहे. आणि ते सांगितल्यानंतर खरं म्हणजे जरांगे पाटील यांनी त्यावर भर दिला पाहिजे होता. आपल्याला काय वाटतं मित्रांनो की जरांगेंनी त्यावर भर द्यायला नको होता का? कारण हे मराठा आरक्षण हे आता केवळ सामाजिक राहिलेलं नाहीये किंवा तो सामाजिक प्रश्न राहिलेला नाहीये, तो खरं म्हणजे राजकीय प्रश्न झालेला आहे आणि राजकारणासाठी सर्व पक्ष त्या मुद्द्याचा आधार घेत आहेत. जरांगे पाटील भाजपवर बोलतायत, शिंदेच्या शिवसेनेवर बोलतायत, अजितदादांच्या राष्ट्रवादीवर बोलतायत, कारण ते सगळे सत्तेत आहेत. पण तितकीच महत्वाची भूमिका ही या विरोधी पक्षांची आहे. मात्र त्याबद्दल जरांगे पाटील एक अवाक्षरही काढत नाही. आजही जरांगे पाटील बोलले की तुम्ही भूमिका घ्या, नाहीतर सरकारने निर्णय घ्यावा ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत. आता या पक्षांनी जर भूमिका घेतली नाही तर काय होऊ शकतं? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जर या पक्षांनी भूमिका घेतली नाही आणि सत्ताधारी पक्षाने ओबीसी मधून आरक्षण दिलं तर मात्र हेच पक्ष राजकीय भांडवल करायला मागे पुढे पाहणार नाहीयेत. मग ते ओबीसींच्या बाजूने उभे राहतील आणि ओबीसींच्या बाजूने उभं राहून या पक्षाचं या मुद्द्याचं राजकीय भांडवल करतील. आणि त्यामुळे अगोदरच सर्व पक्षांनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करायला पाहिजे आणि त्यात जे जे सांगितलं गेलं त्यात काहीही चुकीचं नाहीये, काहीही चुकीचं नाहीये. पण खरं म्हणजे जरांगेंनी या मुद्द्यावर आतापर्यंत भर दिला पाहिजे होता, त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे होतं, पण जरांगे मात्र त्याच्याबद्दल बोललेले नाहीत. उद्या जर ओबीसी नाराज झाले तर ते सरकारच्या विरोधात उभे राहणार. म्हणजे एकंदरीत काय, तर जरांगे पाटील यांनी सरकारला, विशेषतः भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांना अशा एका कडावर उभं केलेलं आहे की जिथून दुसरी पलीकडे खाई आहे आणि एका बाजूला खोल दरी आहे, अशा ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि जरांगे पाटील म्हणतात घ्या सरकारने उडी. सरकार इतकं दूधखुळं आहे का? सरकार इतकं दूधखुळं निश्चितच नाहीये. आणि त्यामुळे जरांगे पाटील जे काय बोलतायत त्यात कुठेतरी ताळमेळ आहे का, हा प्रश्न निर्माण झालाय. मराठा आरक्षण मिळावं असं राज्य सरकारला वाटतंय आणि त्या दृष्टीने राज्य सरकारने प्रयत्न देखील केले. ज्यावेळेस फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी आरक्षण दिलं, ते हायकोर्टात टिकलं. त्यानंतरच्या महाविकास आघाडी सरकारला ते सुप्रीम कोर्टात टिकवता आलं नाही.
आताही मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे, 10% आरक्षण दिलेलं आहे. मंडळी, अशी परिस्थिती असताना सगळे सोयरे घेऊन बसलेत जरांगे पाटील. या सगळ्या सोयऱ्यांसाठी निदान सर्व पक्षांनी एकत्र यावं म्हणून जरांगे पाटील काहीही बोलत नाहीयेत. बोलले, आज एक शब्द बोलले तर त्यातही आता खोट काढण्याचं सुरू झालंय. हे या राज्यात सुरू असलेलं नरेटिव्हचं राजकारण आहे आणि हे नरेटिव्हचं राजकारण किती पुढे गेलेलं आहे बघा. या सगळ्या मागे कोण आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे विधानसभेपर्यंत तरी हा प्रश्न धगधगत ठेवायचा. विधानसभा निवडणूक झाली की मग कोण जरांगे हे विचारायला हे सगळे मोकळे असणार विरोधी पक्ष, पण जरांगे मात्र त्याबद्दल अवाक्षर काढत नाहीयेत आणि यात खरी म्हणजे गोम आहे आणि ही गोम जनतेला कळलेली आहे आणि त्यामुळे जनतेच्या भीती खातर का होईना आज जरांगे बोलले की या सगळ्या पक्षांनी म्हणजे विरोधी पक्षांनी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका जाहीर करावी. असो, हेही नसं थोडके. आज एका वाक्यात जरांगेंनी इशारा दिला म्हणा, सांगितलं म्हणा किंवा अजून काही म्हणा, पण कमीत कमी जरांगे त्याबद्दल तर बोलले. आता बघूया हे पक्ष काय भूमिका घेतात आणि त्यावर राज्याचं एकंदरीत राजकारण आधारलेलं असणार आणि ते राजकारण नेमकं कुठे जाणार हेही आपल्याला दिसणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.